श्री स्वामी समर्थ. माघ महिन्यात येणारी पौर्णिमा ही माही पौर्णिमा सुख समृद्धी ऐश्वर प्रदान करणारी ही अत्यंत खास अशी पौर्णिमा आणि या दिवशी केले जाणारे उपाय हे आज आपण बघणार आहोत. या दिवशी शक्य असेल तर गंगा स्नान करावे, पहाटे गंगेवर स्नानासाठी जावे. विशेष कुंभस्नान यावेळेस असल्याने जर आपल्याला प्रयागराजला जाणं शक्य नसेल तरी आपल्या जवळील जी काही नदी आहे त्या नदीमध्ये आपण स्नानासाठी जावे. तेही शक्य नसेल तर नदीचे पाणी किंवा गंगाजल हे पाण्यामध्ये टाकून आपण स्नान करावे व आपल्या दिवसाची सुरुवात करावी. या दिवशी विशेष असे असते की नवीन धान्याचे दान, नवीन धान्याचे नैवेद्य हे आपल्या घरातील देवाला, गावदेवीला, ग्रामदेवीला आपण दाखवावे व त्या दिवशी कुळाचार करावा. नवीन धान्याचे पूर्णावरणाचा नैवेद्य तसेच गव्हापासून बनवलेली लापशी या दिवशी विशेष प्रसाद म्हणून केली जाते. शक्य असेल त्यांनी अन्नदान, पांढरे वस्त्रदान, तांदूळाचे दान, दूध, फुले इत्यादी दान या दिवशी नक्की करावे. आणि गावदेवीला दर्शनाला आपण जिथे कुठे असू तिथून गावदेवीच्या दर्शनासाठी आपण नक्की जायचे आणि तिथे नैवेद्य तसेच कुळाचार करायचा. शक्य असेल तर या दिवशी उपवास ठेवावा. या दिवशी जे डोळ्यांनी चंद्र आपल्याला पूर्ण दिसतो अशी ही पौर्णिमा असते आणि चंद्र फार खुश असतो, म्हणून आपले मन स्थिर करण्यासाठी आपण या दिवशी मातेची सेवा, चंद्राची सेवा म्हणजे चंद्राला कच्च्या दुधाचे अर्घ्य देणे, चंद्राकडे काही सेकंद आपण बघत राहणे, हे जर आपण केलं तर आपल्याला मनशांतीसाठी नक्कीच हा एक चांगला उपाय आहे. त्याचबरोबर ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त वेळेस आपण जप करायचा आहे, त्यामुळे मनातील इच्छा या दिवशी पूर्ण होतात. त्याचबरोबर सत्यनारायण जर आपल्याला करणं शक्य असेल तर गुरुजींकडून सत्यनारायणाचे व्रत हे करावे आणि पूजा करून घ्यावी. त्याचबरोबर जर आपल्याला विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली तसेच या दिवशी विशेष म्हणजे देवीचे कुंकुमार्चन, श्रीसूक्त पठण करता आलं तर या दिवशी नक्की करा. या दिवशी फळे, सुवर्ण, चांदी हे दान करा. या दिवशी आपल्याला देवीची ओटी भरायची आहे. कमळगट्ट्याचे बी हे देवीला वाहायचे आहे. कमळाचे फूल वाहायचे आहे. पांढरे फुलं, वेणी या दिवशी अर्पण करायचे आहे आणि वाणाचे सामान देवीला सौभाग्य दान करायचे आहे, सौभाग्य वायन दान करायचे आहे. त्याचबरोबर या दिवशी मंदिरात दर्शनासाठी जायचे आहे. पिंपळाला, तुळशीला दिवा लावावा, पाणी घालावं. त्याचबरोबर जे जे शक्य आहे ते पारायण आपल्याला करता आलं तर नक्की करा. त्यामध्ये श्रीसूक्त, देवी महात्म्य याचे जर आपल्याला वाचन करता आले तर करावं. त्याचबरोबर आपले आराध्य जसे श्री स्वामी समर्थ यांचे आपण वाचन, चरित्रामृत जर केले तर नक्कीच फायदा होईल. छोटे छोटे उपाय आहेत, या दिवशी नक्की करा आणि फायदा करून घ्या. या दिवशी स्नान, दान याचे विशेष महत्त्व आहे. आनंदी जीवन जगण्यासाठी आपण हे छोटे उपाय करा. Doctor Neha Joshi, Datta Anagha Vastu Research Centre, Nashik.